खूप सुंदर झुंबर आहे आणि याची किंमत 1500 रुपये सांगितली आहे. आणि हे जे फ्लॉवर पॉट आहेत ते 150 रुपयाला 2 आहेत. आणि या ठिकाणी 25 ते 30 व्हरायटी आहेत तोरणमध्ये आणि यांची प्राईस 250 रुपयापासून सुरू होते. आणि या ठिकाणी 250 रुपयाला 10 असे हे छान लेसचे लटकन आहेत आणि हे 250 रुपयाला 2 आहेत. आणि तोरणच्या भरपूर व्हरायटी आहेत जे आपल्याला 180 रुपयापासून या ठिकाणी मिळतील. हाय, हॅलो, नमस्कार. मी Vaishali, market and much more या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मी खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी आपल्याला गौरी गणपतीच्या डेकोरेशनची खरेदी करण्यासाठी रविवार पेठ मार्केटमध्ये घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण होलसेल नाही तर स्ट्रीट शॉपिंग करणार आहोत.
अभी बताओ पहले वाला.
पहले वाला 220 का है, वो 250 का है, 180 का है, वो 150 का है, ये वाला 150 का है.
अच्छा, अच्छा, अच्छा. क्या रेंज से स्टार्ट है अपने पास?
हाँ, 250 रुपये से चालू है.
क्या रेंज से स्टार्ट है? 250 रुपये से चालू है. और कितनी वैरायटी है इसमें?
हाँ,
जो लगाई है सामने वो पूरी वैरायटी है, 15 वैरायटी है.
उसमें 15 वेराइटी है.
और कम ज़्यादा होता है कि फिक्स रेट है?
हाँ, नहीं, कम ज़्यादा होता है ना.
कितना होता है कम?
<laughs> कम क्या हो गया, 10-20 रुपया कम करेंगे.
10-20 रुपये कम करेंगे. अच्छा, तो 250 रुपये से आगे है अपने पास.
अलग अलग रेंज का ये भी है, देखो वाला, ये वाला.
और आणि हे फुलांचे कसे?
हे फुलाचे ना 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला. आणि हे वाले कसे आहेत ते?
हां, हे गजरे, हे 25 रुपयाला आहे एक आहे, 10 पीस आहेत.
25 रुपयाला एक. एक. बरं. आणि हे सगळे तेच आहेत ना वरती लावलेले?
सगळं तेच, हा तेच लावलेले.
आणि हा जो स्टॉल आहे शुक्रवार पेठ भोरयाळीमध्ये आहे आणि यांच्याकडे तुम्ही बघू शकताय गौरीसाठी लागणारे इथं गजरे आहेत. गजऱ्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर आहेत, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारचं डेकोरेशन आहे. त्यानंतर अशा प्रकारचे या ठिकाणी तोरण आहेत, दाराचे फुलांचे तोरण आहेत आणि याच्यामधल्या या सगळ्या व्हरायटी आहेत. तर आता आपण पुढच्या स्टॉलवर जाऊन बघूयात. तर यांच्याकडे पण भरपूर या ठिकाणी फ्लॉवर पॉट आहे जे की आपण गौरी गणपतीसाठी डेकोरेशनसाठी वापरतो. तर भैया काय प्राईस आहे त्यांच्या? हे वाले कसे आहेत? 350 रुपयाला 2 आहेत. आणि हे वाले कसे आहेत? आणि हे जे आहेत समोरचे 150ला 2 आहेत. याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर व्हरायटी आहे. हे आणि असे स्टिकर पण येतील आपल्याला भिंतीवर चिकटवण्यासाठी. अशा डबल टेप आहेत ज्या आपल्याला भरपूर आता गणपतीच्या डेकोरेशनमध्ये वापरता येतात. कितीला आहे ताई हे?
20ला एक, 50चे 3 देते.
20 रुपयाला एक आहे. 50 रुपयाला 3 आहे, 20 रुपयाला एक आहे. आणि हे गौरीचे पावलं कसे?
हे 40 रुपयाला MRP आहे, 30 रुपयाला विकतो.
30 रुपयाला मिळतील हे गौरीचे पावलं. हळदी कुंकाचे पावलं आहे का?
हो हो.
अच्छा, हळदी कुंकाचं पाऊल आहे गौरीसाठी आणि 30 रुपयाला मिळेल आपल्याला. किंमत याच्यावर 40 आहे. आणि हे आहे 20 रुपयाला एक, 50 रुपयाला 3.
आपला स्टॉल आहे संतोष रक्षाबंधन, पुणे.
अच्छा, पुणे.
पुणे. आपल्याकडं फटाका, बनशिवाला फटाका मारता, फटाका पूर्ण.
अच्छा, ह्याच्या काय काय प्राइस आहेत सांगा बरं.
हे आपल्याकडे आहे 60 रुपये, 70 रुपये याच्यापासून.
अच्छा, हा किती वाला आहे?
हा जे आहे आहार आहे, हा हार आहे 70 रुपये, पण आपल्याकडे होलसेल मिळतो 35 रुपये मध्ये, 35मध्ये होलसेल मिळतो आपले.
35 रुपये. अच्छा, तुमचं दुकान वेगळीकडे आहे, हा स्टॉल लावलेला आहे का हे?
हा रविवार पेठमध्ये आहे, स्टॉल लावलेला आहे.
अच्छा, कोणतं दुकान आहे तुमच्या दुकानचं नाव काय?
संतोष रक्षाबंधन.
संतोष रक्षाबंधन.
हा हा
आणि हा रिटेल मध्ये 70 रुपयाला.
रिटेलमध्ये मग 70 रुपयाला विकतो आम्ही.
अच्छा, आणि हा
हा जे आहे हा 90 रुपयाला आहे, पण होलसेलमध्ये 45 रुपयाला विकू शकतो.
90 रुपयाला. अच्छा, आणि हा वाला
हा वाला 80 रुपयाला आहे.
80 रुपयाला आहे. प्रत्येकावर रेट आहे.
प्रत्येकावरती रेट आहे, कसं आपण डिस्काउंट देऊन हे करू शकतो असं.
अच्छा, म्हणजे होलसेल वाल्यांना वेगळे रेट आहेत, रिटेल.
होलसेलवाले, रिटेलवाले
आणि होलसेल मध्ये घेताना किती घ्यावं लागतं मग?
कमीत कमी आपलं कसं माल विक्रीसाठी असं म्हणजे आपल्या स्टॉल लागायचं एक एक डझन म्हणा, 6-6 डझन.
अच्छा, एक एक डझन असे. किती व्हरायटीचे आहेत आपल्याकडे हे?
आपल्याकडं 151 व्हरायटी आहेत, 151 व्हरायटी आहे, 51 व्हरायटी आहे.
151 व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर, खूप सुंदर सुंदर मोत्याचे आहेत असे कलर.
प्युअर मोती गुलाबाचे आहेत सगळं.
अच्छा, कलरफुल तिरंगामध्ये पण आहेत या ठिकाणी.
हा
खूप सुंदर. आणि याच्या काय प्राइस असतील? 96 96.
96.
आणि हे रुद्राक्षामध्ये पण आहे, भरपूर व्हरायटी आहे.
हा हा सगळे, हा भरपूर.
आणि हे जे फुलाचं दिसतंय ते कितीला आहे हा वाला?
कोणता हा वाला आहे 108 रुपये, 54 रुपये होलसेल.
अच्छा,
आपलं रिटेल आहे ते आम्ही 80 रुपयाला आपण रिटेलसाठी सेवा 80 रुपये.
रिटेल 80 रुपये. अच्छा, भरपूर व्हरायटी आहे काका तुमच्याकडे.
हा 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 भरपूर भरपूर.
गुलाबाच्या फुलांचा पण आहे, याची प्राइस 110 रुपये आहे रिटेलमध्ये.
हा.
हा हा, आता सांगा प्रत्येकाचा रेट सांगा.
हा हा 170 आहे, हा 180 रुपये आहे, हा 50 रुपये आहे.
50 रुपये मीटर.
हा 50 रुपये मीटर आहे, हा पण 50 आहे.
अच्छा,
हा 40 रुपये मीटर आहे.
40 रुपये मीटर.
हा 40 रुपये मीटर आहे.
ते किती किती कलर आहेत एका एकामध्ये?
त्याच्यामध्ये 17 कलर आहे आणि ती 5 कलर आहे.
अच्छा, हा हा, 10 कलर आहे असं.
असामध्ये 10 कलर आहे. हा ती 10 कलर आहे. असामध्ये 6 कलर आहे.
अच्छा, कसा मीटर म्हटलं ते?
180 रुपये मीटर आहे.
180 रुपये मीटर.
हा ती 10 कलर फारमध्ये 6 कलर आहे.
आणि हे फरमध्ये किती कलर आहेत?
170 रुपये मीटर आहे. ती 10 कलर आहे.
अच्छा, आणि कुठं आहे तुमचा हा जो स्टॉल आहे कुठं आहे?
इथे जे माझी दुकान आहे ते कीर्तिकुमार दामजी.
अच्छा,
हां, इथे माझी दुकान आहे ते कीर्तिकुमार दामजी.
रविवार पेठमध्ये स्टॉल आहे कासट साडी सेंटर च्या जवळ. कासट साडी सेंटरच्या जवळ आहे स्टॉल.
अच्छा,
सगळे दिवाळीचे आयटम, गणपतीचे मकर, चौरंग.
बरं. आता हे गणपतीचं हे आहे, हे कितीला आहे?
600.
600 रुपये का?
फोल्डेबल आहे, प्लाय आणि हां, काढून ठेवू शकता याला.
अच्छा, फोल्डेबल आहे, काढून ठेवू शकतो आपण. खूप सुंदर. आणि याच्यामध्ये कलर वगैरे काही डिझाईन वेगळे वेगळे आहे?
ह्याला काढून ठेवू शकतो. कलर आहे, डिझाईन वगैरे आता आहे.
अच्छा अच्छा. आणि हे काय लाकडामध्ये आहे का?
लाकडामध्ये.
लाकडामध्ये आहे, खूप सुंदर आहे आणि छान असं डेकोरेशन खूप सुंदर केलंय ह्याला. आणि काय याची प्राइस काय जाईल?
अजून 600.
600. म्हणजे सगळे हे 600 वाले.
हे 600मध्ये स्टार्ट आहे.
अच्छा, मग फिक्स रेट आहेत का कमी जास्त करता?
Fix rate, fix rate आहे.
fix rate आहे.
त्यात चौरंग वगैरे पण आहे.
वाव, चौरंग खूप सुंदर आहे.
लाकडी आणि काचेचे आहे.
हम्म हम्म.
त्यात 3 साईज आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये 3 साईज आहेत. कितीला आहे हा?
हा 1700, 2500 आणि 3000ला आहे.
2500, 1700 आणि 3000.
3000ला आहे.
बरं बरं. आणि ते काय?
ते असं गणपतीच्या मागे लटकवायला.
अच्छा, बॅकड्रॉप आहे गणपतीसाठी. त्याच्यामध्ये किती कलर आहेत?
तीन तीन कलर आहे.
5-6 कलर आहेत. 5-6 कलर आहेत. खूप सुंदर सुंदर बनवलेत तुम्ही मखर.
5-6 कलर आहे. हां, घरी बनवले. 300.
आणि हे घरी बनवलेले मखर आहेत. फोल्ड काढून फोल्ड करून व्यवस्थित ठेवू शकतो. असं मस्त वेल्वेटचं डिझाईन केलेलं आहे वेल्वेटच्या कापडावर आणि मस्त असे फुलांचं डेकोरेशन होममेड आहे.
होममेड आहे.
अच्छा, आणि चौरंग पाट सुद्धा खूप सुंदर आहेत.
चौरंग आहे ते.
हे तुम्हाला 120 MRP आहे, 100पर्यंत पडेल.
100 पर्यंत पडेल. फिक्स प्राइस नाहीत आपल्याकडे.
फिक्स प्राईस आहे.
अच्छा, होलसेल का रिटेल?
रेट होलसेल आहे, म्हणजे कमी जास्त क्वांटिटी घेतले तर रेट कमी पण होईल.
अच्छा, ह्याच्यापेक्षा कमी होतील रेट.
हो, अगर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतले तर.
अच्छा, किती क्वांटिटी घ्यावं लागेल मग?
हे तुम्हाला कमीत कमी 50 पीस असं
अच्छा अच्छा अच्छा, प्रत्येक साईजमध्ये.
साईजमध्ये.
अच्छा, तर आम्हाला साईज वाईज रेट सांगा थोडेसे.
हे तुम्हाला 100पर्यंत बसेल. याच्यावरती बघा MRP लिहिलेली, 110 MRP लिहिलेली आहे.
बरोबर आहे.
हे तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतले तर हे तुम्हाला 70पर्यंत पडेल.
70 पर्यंत पडेल. आणि रिटेलमध्ये कितीला पडेल तो?
तसे रिटेलमध्ये हा तुम्हाला 110 आहे ना, आम्ही 100पर्यंत विकतो.
100 पर्यंत. तर हे सगळे तसेच आहेत रेट, 100 रुपये वगैरे दिसतात ह्याच्यावर.
हो, तेच.
आणि ही सगळ्यात छोटी साईज कशी आहे?
हे याच्यावरती MRP आहे 60 रुपये, 50ला देऊन टाकतो आम्ही.
60 रुपये. 50ला देऊन टाक. अच्छा, म्हणजे व्हरायटी भरपूर आहे, साईज भरपूर आहे त्याच्यात.
हो,
आणखी काय दुसरं आपल्याकडे गौरी? आणि हे कशासाठी राऊंडवाले कशासाठी वापरतात?
हे ताटासाठी आहे, ताटावर ठेवण्यासाठी.
ताटावर ठेवण्यासाठी आहे.
हो
बरं, ह्याच्यामध्ये पण लहान मोठे साईज असतील ना?
हो, आहे ना. हे बघा, हे लहान साईज आहे,
अच्छा, हे लहान साईज आहे. बरं, कितीला जातं हे? 100 रुपये.
हे 100 लिहिले. आणि ह्याच्यापेक्षा मीडियम साईज हे येईल.
मीडियम साईज आहे आणि याची प्राइस 130 रुपये आहे.
आणि सर्वात मोठी साईज पाहिजे तर ही,
अच्छा, याची काय प्राइस आहे?
हे 150 आहे.
150 रुपये. आणि असे काय हे गजरे पण आहे का?
हो, हे गजरे आहेत 30ला एक आहे आणि 50ला 2 विकतो.
काय रेट आहे त्याचे?
आणि
30 रुपयाला एक. अच्छा, 50ला 2.
डझन घेतले तर 240ला डझन.
अच्छा, आणि हे कुठं आहे तुमचा स्टॉल?
हे आपल्या रविवार पेठ कापडगंज शनी मंदिरच्या शेजारी.
शनी मंदिरच्या शेजारी यांचा स्टॉल आहे. आसन वगैरे यांच्याकडे भरपूर आहेत. आणि
हे आपले बाप्पांसाठी उपरणे,
उपरणे कसे आहेत त्याचे प्राइस?
हे 30 रुपये,
30 रुपये सगळे.
कोणते पण घ्या. याच्यापेक्षा मोठी साईज घेतली हे 20ला एक.
अच्छा, आणि रुमाल 20 रुपये. आणि फ्रेंड्स, या ठिकाणी आपल्याला 20 रुपयाला एक असं डेकोरेशनसाठी लागणारे वेगवेगळे पेपर मिळतील. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि खूप सुंदर आहेत हे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता भोरी आळीच्या कॉर्नरलाच शनी मंदिरच्या समोर खूप मोठं असं तोरण आणि वेगवेगळ्या प्रकारचं फुलांचं डेकोरेशनचं स्टॉल आहे. तर या ठिकाणी आपल्याला एकदम रिझनेबल रेटमध्ये खूप छान छान असं डेकोरेशन मिळतं.
रविवार पेठ, कापडगंज लाईन.
कापडगंज लाईनला आहे तुमचं. आणि तुमच्याकडे काय काय आहे बाप्पासाठी आता गणपतीच्या डेकोरेशनसाठी?
हा, आता आमच्यासाठी मकर आहेत, परत हार आहेत, तोरण आहेत, फुलांच्या माळा आहेत, पडदे आहेत.
अच्छा अच्छा, हा पडदा आहे का बॅकड्रॉपला?
हा.
काय प्राइस आहे याची?
हा 300 रुपयेचा आहे.
आणि साईज 10 फूट.
साईज 10 फूट.
आणि हे वाला कसं आहे?
ते 50ला आहे का 80ला जोडी आहे.
80 रुपयाला जोडी, 50 रुपयाला एक.
हा,
आणि हे वाले
ते पण सेम रेट.
सेम रेट आहे ह्याचे आणि ह्याचे.
हा हो.
आणि हे वाले
हा 150 रुपयाला आहे मॅट.
150.
मॅट 150 रुपयाला, 250, 350.
हा 350ला. ह्याला काय फुलं आहेत म्हणून 350 रुपये.
हा हो हो हो. विदाऊट वेलचं हे आहे. काय पाहिजे विकण्यासाठी नाही ना, पुढे बघा.
हे कितीला आहे विदाऊट ह्याचं?
हे 100 रुपयाला आहे.
100 रुपये.
हा
म्हणजे ह्याच्यात फुलं लावून आपण डेकोरेशन करू शकतो.
हो हो हो.
ह्याचे रेट
हे मोगरा आहे, 100 रुपयाला लाईन आहे.
100 रुपयाला एक लाईन.
हा, 100 रुपयाला लाईन.
आणि हे वाले गोल्डन आणि हे
हे 50ला एक, 80ला जोड आहे. 360 रुपये डझन.
फिक्स रेट आहेत का कमी जास्त करतात?
कमी जास्त पण करू शकतो.
किती होतात कमी तरी?
10-20 रुपये इकडे तिकडे.
10-20 रुपये. आणि हे तोरण कसं आहे?
हे 320 रुपयाला कप तोरण आहे.
अच्छा,
हे 40 रुपयाला एक आहे.
40 रुपयाला. आणि म्हणजे तोरण तुमच्याकडे साईज नुसार बनवून पण देतात जसं पाहिजे तसं.
हो हो. 5 फूट, 3 फूट, 10 फूट.
फुलं आहे.
हा हा.
अजून हे फ्लावरचं आहे, 50 रुपयाला.
अच्छा, ते फ्लावरचं कसं आहे?
50 रुपयाला एक आहे, 550 रुपये डझन आहे.
550 रुपये डझन.
हां,
एका ह्याच्यामध्ये बंडलमध्ये एक डझन येतात का?
अशामध्ये असते.
अच्छा, हे 50 रुपयाला एक.
50 रुपयाला एक आहे.
अच्छा, आणि याच्यामध्ये किती कलर आहेत मग?
टोटल 10 कलर आहे, 10 11.
10 कलर आहेत. आणि हे कितीला आहे?
70 रुपयाला एक आहे.
70 रुपयाला. कसं लावायचं? बॅकड्रॉपला लावायचं का?
हां, बॅक नाही तर समोर फ्रंट, मागं वर साईड.
अच्छा. आणि ह्याच्या मागे काय लावायचं? पेपर वगैरे?
ते नाही, असं डायरेक्ट लावू शकतो आपण टूथस्टिकने.
अच्छा. आणि हे उलन कसे आहेत?
100 रुपये, 90 फीट येते.
90 फूट आहे ते 100 रुपयाला. वजनावर असतंय ना हे?
हां, नाही नाही, 90 फीट पूर्ण एक पीसमध्ये.
वजनावर असतंय ना? अच्छा. आणि ह्याचे किती कलर आहेत?
ह्याच्यात पण तेवढेच 11.
13 कलर आहेत. आणि हे
ते 50 रुपयाला एक.
50 रुपयाला एक. भरपूर आहे त्याच्यामध्ये पण कलर.
हां,
आणि ह्या वाल्या माळा कशा आहेत?
ते त्यांचे.
कोणता? अच्छा. कसं आहेत ते?
ते सांगितले 50 रुपयाला.
हा, 50 रुपयाला एक. आणि ह्या बेल वगैरे कशा आहेत?
हे 220, 120.
डझन.
हां,
आणि ह्या सगळ्या छोट्यावाल्या
हे 70 रुपयाने 80.
70 आणि 80 रुपये डझन. आणि ते हे फुलांच्या माळा त्या त्या
हे ते त्यांचे 30 रुपये.
30 रुपयाला एक. आणि हे असं हे असलेले
हे 90 रुपयाला एक आहे.
90 रुपयाला एक आहे. आणि कुठे आहे तुमचा हा स्टॉल?
रविवार पेठ.
रविवार पेठ.
ये हार है, ये लटकन है।
अच्छा, हे लटकन कसे आहे?
हाँ, ये 400 रुपये जोड़ी।
400 रुपयाला जोडी. खूप सुंदर आहे. आणि हे वाले कसे आहेत?
ये 450 रुपये जोड़ी।
450.
हाँ,
रिटेलमध्ये विक्री करताय तुम्ही. बरं. आणि हे वाले
ये 450।
450 रुपये. मस्त. हे कितीला आहे?
ये 240 ला जोड़ी।
240 रुपयाला जोडी आहे. हे खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये काही कलर वगैरे आहे?
हाँ, कलर है ना, ये कलर है, अर्जुन कलर है, कलर है, 3 कलर भेटल।
अच्छा, 3 कलर मिळतील काय? अच्छा, हा त्यातला कलर आहे.
ये पण कलर है, तिथे बाहेर लावलेला आहे।
आणि हे वाले कसे आहे दादा?
हे 580 रुपयाला डझन आहे.
580 रुपयाला डझन. म्हणजे किती रुपयाला एक मिळतं हे?
हा, एक का एक 40 रुपयाला आहे.
किती रुपयाला एक? हां, 40 रुपयाला एक आहे. आणि हे वाले कसे आहेत सगळे?
कुठला? हे सगळे हे 480 रुपयाला डझन आहे.
हे वाले?
हा आहे पीस, दोन पीस.
अच्छा, 480.
लाईटवाला येते त्याच्यामध्ये लाईट आहे.
अच्छा, लाईटवाले आहे. 480 रुपयाला दोन.
हा, आणि हे सगळे 200 रुपये जोडी आहे.
अच्छा, तर भरपूर छान छान आहे यांचे.
200, 240, 200.
200 रुपयाला जोडी. 200 रुपयाला जोडी आहे हे.
बॉटल खाली आहे.
मस्त.
हे माला आहे.
आणि हे कसं आहे?
कुठला? हे 1500 रुपयाला लाईट आहे, LED light आहे त्याच्यामध्ये.
LED light आहे 1500 रुपयाला.
दाखवू का?
हा, दाखवा.
200 रुपये, 200.
अच्छा, वा मस्त. कितीला म्हटलं?
1500 रुपये.
1500 रुपयाला. खूप छान.
त्याच्यामध्ये 800, 600, 300 रुपये.
अच्छा, हे कितीला? हे 450.
कुठला? हे 450 रुपये.
आणि हे वाला
हे 900 रुपये.
900. आणि हे डिझाईन
कुठले? हे 1200 रुपये.
1200 रुपये. खूप सुंदर. आणि हे राऊंड वाला
कुठलं? हे 650 रुपये.
650 रुपये. यांच्याकडे खूप सुंदर सुंदर डेकोरेशनचे माळा आहेत, हँगिंग आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
लाईट पण लावलेलं लाईट.
बा हा, अच्छा, खूप सुंदर आहे, मस्त. आणि असे गणपतीला घालण्यासाठी मोत्याचे हार आहेत, फुलाचे हार आहेत.
120, 120, 140, सगळे वेगळे वेगळे.
अच्छा, हे आणि ह्यांचं दुकान रविवार पेठेमध्ये आहे.
महादेव ट्रेडर्स.
महादेव ट्रेडर्स यांच्या दुकानचं नाव आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर यांच्याकडे डेकोरेशनचं सगळं गणपती बाप्पाचं आलेलं आहे.
250 का 10 पीस है.
250ला 10 पीस आहेत का?
ऊपर 200 रुपये.
हे जे बघतोय आपण 200 रुपयाला जोडी आहेत. ह्याला असे मस्त छान खाली हे पण लाइटिंग वाले आहेत हे सगळे. 200 रुपयाला जोडी. भरपूर छान छान मटेरियल आहे यांच्याकडे. आणि अशा ह्याच्यामध्ये भरपूर कलर पण आहेत वेगवेगळे, मल्टी कलर आहे, सिंगल कलर आहे. हे कसं आहे भैया?
400 रुपये जोडी.
400 रुपयाला जोडी आहे. खूप सुंदर आहे, गोल्डन कलरचा आहे आणि दोन्ही जर साईडला सोडलं तर खूप सुंदर दिसतं. आणि हे वाला,
सगळे 400 रुपये जोडी.
हे सगळे 400 रुपये जोडी आहेत.
बॅग नाही आता बंद. मेहतामध्ये मेहता.